सांगोला आर एफ ओ यांची बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एक पत्रकार परिषद झाली आणि त्यांनी सांगितलं की मी जे सिमेंट बुरुज आहेत ते अतिशय चांगल्या पद्धतीचे बांधलेले आहेत आणि ते मजबूत आहेत आणि एक नंबरच्या क्वालिटीचे बांधलेले आहेत. त्याचा काय एक नंबरची क्वालिटी असते आणि कशात बांधला जातो त्याचा एक बद्दल मी तुम्हाला बोलणार आहे. सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ. मी Sachinrao Yadav आपल्या पुढे एक नवीन विषय घेऊन येतो. मार्च मध्ये ही कामं झालेली आहेत आणि साधारणपणे एप्रिलमध्ये मार्च एप्रिलमध्ये हे कामं सांगोला तालुक्यात पूर्ण झाले. आणि हे कामं कुणी केली, काय केली ह्याचा आपण बऱ्यापैकी खुलासा केलेला आहे. आणि काल बी आपण एक सोशल मीडियावरती येऊन एक अधिकाऱ्याचा खुलासा घेतला आणि त्याच्यामध्ये सांगितलं होतं की अधिकाऱ्यांनी कामं कशा पद्धतीने केलेले आहेत त्याचे माझ्याकडे व्हिडिओ आहेत आणि मी ते व्हिडिओ तुम्हाला पाठवतो. त्याच्यामुळं आज आपणाला हा व्हिडिओ तयार करायचा आहे. पण काल एक बोलण्याच्या ओघात मित्रांनो माझ्याकडून एक शब्द गेला की मा मी फोन या दोन व्यक् तीन व्यक्तीसंगट केला, त्यांचा आवर्जून मला उल्लेख करायचा आहे. माझ्याकडून त्यांच्या एकेरी नावाचा शब्द गेला, त्याच्याबद्दल मी त्यांची हात जोडून क्षमस्व माफी मागतो. दीपक आबा साळुंके पाटील यांची, चैतन्यसिंग केदार यांची, कारण का ह्यांच्या माझ्या त्या बोलण्याच्या ओघामध्ये एक शब्द गेलेला होता, त्याच्याबद्दल पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करतो. सांगोला तालुक्याचे आर एफ ओ वाल्मिक कराडचे सच्चा भक्त तुकाराम जाधवर यांनी जे सांगोला तालुक्यामध्ये फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या जे खुणा दाखवण्यासाठी त्यांचे हात फिक्स करण्यासाठी जे सिमेंट बुरुज उभा केलेत ते अतिशय निकृष्ट दर्जाचे आहेत. त्याला लाईफ नाही मित्रांनो. काही ठिकाणी आपल्या म ह्या वर्षी मेच्या शेवटच्या आठवड्यात मोठ्या प्रमाणे पाऊस झालेला होता. नंतर पाऊस आपल्या भागात फार कमी प्रमाणात झाला. मार्चमध्ये मेमधील शेवटच्या आठवड्यात जो पाऊस झाला त्या पावसामध्ये त्यांचं प्लेअर विरघळलेत, ही त्यांची कंडिशन आहे. आणि ते सांगतात की हे काम लुकसान झालेले की कॉन्ट्रॅक्टदार दुरुस्त करेल. कॉन्ट्रॅक्टदार कुठलाही तर दुरुस्तीला आला नाही. तुमचे वनपाल, वनरक्षक आणि कर्मचारी ते कॉन्ट्रॅक्ट बेसवरचे या पोरांनी केलं, त्याचाही व्हिडिओ आहे, ते सुद्धा आपण मैदानात आणू.
मित्रांनो, जे रॉ मटेरियल लागतं, रॉ मटेरियल सिमेंट आहे, खडी आहे आणि क्रशन आहे, हे ह्याच्यामध्ये हे प्लेअर बांधायचे होते. साहेबांनी क्रशनमध्ये बांधलेले नाही, साहेबांनी डस्टमध्ये बांधले, डस्ट. आणि ते डस्ट कशी उडते वाऱ्यावरती हे बी तुम्हाला मी दाखवतो. आ, मी ते व्हिडिओ आहे तो जी पी एस कॅमेरामध्ये व्हिडिओ शूट केलेला आहे मित्रांनो, आणि तो पुढं येईल. आता मी ह्याच्यानंतर जास्त काय बोलत नाही, तो व्हिडिओ आज शेअर करतो मित्रांनो. बरेच जण मला विचारतात की तुमच्याकडे असं ठोस पुरावा काय आहेत का? माझ्याकडं ठोस पुरावा आहेत, आहेत त्याच्या जोरावर मी ह्याला निलंबित करू शकतो, एवढंच मी बोलेन. आणि मित्रांनो, बरेचसेच लोक मला फोन करतात की सचिन कशाला नादी लागतो? आम्ही नादी लागलेलो नाही, तो नादी आमच्या लागलेला आहे. त्यानं आमच्यावरती खोटे गुन्हे दाखल केले, आम्ही प्रामाणिक होतो. आणि ते खोटे गुन्हे का असतात ते येणाऱ्या त्याच्या काळामध्ये आपण ते सिद्ध करून दाखवू. आणि हा कसा दादागिरीत राहतो, पदाचा गैरवापर करतो, ही सुद्धा मी पुढे येणाऱ्या काळामध्ये सिद्ध करणार आहे. तुम्ही आवर्जून हा माझा व्हिडिओ पाहायचा मित्रांनो. सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ. हे फॉरेस्टमध्ये खांब बांधण्यासाठी हे क्रशन आहे, हे बघा, हे क्रशन आहे, हा ट्रॅक्टर आहे मित्रांनो. ह्या क्रशन हे बघा, हे क्रशन आहे, हे क्रशन आहे यांचं. हे बुरुज बांधण्यासाठी खडी आहे, इकडं सिमेंट आहे, ए सी सीचं सिमेंट आहे, चांगलं आहे सिमेंट म्हणा. इकडं ट्रॅक्टर आहे, जे बुरुज बांधतात त्या लोकांचे हा ट्रॅक्टर आहे. याच्यामध्ये खडे आहे, याच्यामध्ये क क्रशन पाण्याची टाकी आहे, सिमेंटची पोती आहे. अशा पद्धतीने ही ट्रॅक यंत्रणा त्याची आहे मित्रांनो. हे बुरुज बांधण्यासाठी आल्यानंतर याच्यामध्ये क्रशन पाहिजे आहे. हे क्रशन आहे बघा, हे माती माती हो का? हे अशी जर आपण उपनली वाऱ्यावर जाते दिसते तुम्हाला. हे माझा हात आहे, मी उपनतोय, हे वाऱ्यावर जाते. हे कोणते क्रशन म्हणायचं ते सांगा. आणि ह्यात किती सिमेंट वापरायचं, किती वर्ष ह्यांना लाईफ काढायचे हे बघा ना. आणि किती टक्के ह्याच्यात क्रशन आहे, वाळू आहे का क्र त्याच्या मोबदल्यात आपण क्रशन वापरलं पाहिजे. निव्वळ दोन नंबरचं काम आहे. हां, माझा हात दिसतोय तुम्हाला. हे.